एकीकडे राज्यात आरक्षणावरून मराठा समाज आणि ओबीसी समाज सामने सामने आला असतानाच आता बंजारा समाज देखील एसटीतील आरक्षणासाठी एकवटला आहे या संदर्भात शहरातील गोरशेनाथ संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे यावेळी बंजारा वेशभूषा घालून महिलांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतलंय हैदराबाद गॅजेट नुसार आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं सरकारने आम्हाला मजबूर करू नये रस्त्यावर येण्यासाठी शांततेत आम्हाला आरक्षण द्यावं अशी विनंती करत जर यावर प्रशासनाने अंमलबजावणी नाही केली तर येणाऱ्या काळात सोलापूर शहरासह महाराष्ट्रात रस्त्यावरची लढाई लढण्यास तयारी असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय आमच्या आरक्षणाचा प्रश्न तत्काळ मार्गी लावावा अन्यथा महाराष्ट्रातील सगळे रस्ते आम्ही बंद करू असा इशारा यावेळी बंजारा समाजाकडून देण्यात दरम्यान बंजारा समाजानं दिलेल्या या आता राज्यात पुन्हा एक दाव वातावरण हैदराबाद गॅजेटचा जीआर करण्यात आल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे तर दुसरीकडे आता बंजारा समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला आहे हैदराबाद गॅजेट नुसार समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे त्यासाठी समाजाच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे नमस्कार मी माजी नगर नगरसेवक शैलेजा राठोड आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एकच मागणी आहे आमच्या समाजाची की मागणीमध्ये ओबीसी कर्नाटकमध्ये एस सी आणि तेलंगणा हैदराबाद मध्ये एसटी त्याच्यासाठी आमच्या समाजा आमचा समाज फार मोठा आहे आणि आमच्या समाजाच तुकडे तुकडे केलेले आहेत तर आम्हाला आमची मागणी एकच आहे की आम्हाला जे हैदराबाद आणि तेलंगणाचं जे आहे गॅजेट लागलेलं ला आहे ते आम्हाला इथं भारतात महाराष्ट्रामध्ये लागू करावं असं मला फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे आणि देवे आपले पंतप्रधान मोदी साहेबांना एक विनंती करायची आहे की आमचा समाज एकच आहे फार मोठा आहे संस्कृती पण एकच आहे आमची तर मोदी साहेब तुम्ही विचार करा आणि आमच्या समाजाचा जो न्याय आहे ते न्याय द्या आम्हाला कारण आम्ही विस्कळीत झालेले आहे आमचा समाज विस्कळीत झालेला आहे त्या समाजाला एकत्र करा आणि आमच्या समाजाला एकच एस टी कास्ट द्या हे माझी विनंती आहे नमस्कार आता जो मराठा लोकांना जे गे, गॅजेट दिलेलं आहे ते तेलंगणा आणि हैदराबाद मध्ये जे आहे ते आमचा बंजारा समाज एस टी मध्ये आहे ते आम्हाला द्यावं आमच्या हक्काचं आम्हाला द्यावं हे मागणी आहे नाही दिलं तर आम्ही आम्ही आंदोलन करणारच आहे नाही दिलं तर शांत नाही बसणार नाही आता बघू जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो मग नंतर ते उपोषण करू नाहीतर आम्ही आंदोलन करू मुंबई पर्यंत जाऊ रास्ता रोको करू आम्ही शांत नाही बसणार या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा इथे बंजारा समाज या प्रवर्गामध्ये राहतो आणि खास करून ज्या ठिकाणी सन्माननीय आमचे बांधव मराठा समाजाला हे आरक्षण देण्यात आलं हैदराबाद गॅजेट नुसार त्या धर्तीवर त्या हैदराबाद गॅजेट नुसार आम्ही त्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये मोडतो त्यानुसार सन्माननीय आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी बंजारा समाजाचा इतिहास पाहता या इतिहासाचा विचार करून आणि या इतिहासाचा लौकिक ठेवून जो अठराशे बहात्तर पासून जो समाज अठराशे पासष्ट पासून असेल अठराशे बहात्तर पासून असेल किंवा एकोणीशे पन्नास पर्यंत असेल या सर्व बाबीचा विचार करून आम्हाला एसटी परवर्गामध्ये या समाजाला समाविष्ट करणे फार गरजेचे आहे ही आमची मूळ माग आहे कारण का आम्ही त्या काळी एस टी समाजामध्ये होतो आणि त्यानंतर ते काढलं गेले त्याचे पुरावे देखील या बंजारा समाजाकडे आहे आणि ते आम्ही संपूर्णपणे या महाराष्ट्रातून पूर्ण देशातून सादर करू शकतो आणि जिथे जिथे तांडा तालुका जिल्हा आणि राज्य आहेत किंवा तिथे तलाठी ग्रामसेवक सेवा सहाय्यक अधिकारी यांच्याकडे त्या सगळ्या सर्व नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे बंजारा समाजाला जे आमच्या एसटी चे आरक्षण आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे या ठिकाणी अशी आम्ही मागणी करीत आहोत आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज घोरसेनेच्या वतीने मी स्वतः घोषणा जिल्हाध्यक्ष माझे गोर बांधव आणि भगिनी या सर्वांना घेऊन सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी यांना निवेदन देत येत आहे बोलू इच्छितो की आपण भारत देश भारत देश लोकशाही प्राण देश आहे तसेच भारतीय संविधानानुसार आपण जगतो वागतो आहोत जगतो आहोत जगतो वागतो आहोत त्याप्रमाणे जे शेवाला जे आम्हाला हक्काचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे आम्ही उपोषण करू आंदोलन करू मुंबई पर्यंत जाऊ